परिस्थिती अशी होती का तमाशा गणापासून भैरवीपर्यंत ऐकला जायचा. असायचा वगनाट्याचा. वगनाट्य पाहिल्याशिवाय रसिक जागा सोडत.
एस के
असा एक व्यवस्थापक आहे या तमाशा संदर्भात या संस्थेत, का जिथं कमी तिथं आहे का वाड्यात काय रले का सर्जा कशा पाय लागलाय कोकलायला, आबा पाटलाचा मुलगा, अरे त्याला तर ठेचून बिचून खलासच केलं पाहिजे.
नमस्कार, मी रायचंद शिंदे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं.
गाव जत्रांचा हंगाम सुरू झाला आहे आणि याच निमित्ताने आपल्या गावामध्ये यात्रा जत्रा असते आणि याच यात्रा जत्रेच्या निमित्ताने तमाशा हा महत्त्वाचा असतो. तमाशाची पंढरी म्हणून राज्यातली सगळ्यात मोठी जी तमाशा पंढरी आहे तिची ओळख म्हणजे नारायणगाव. पाठीमागं जर पाहिलं तर ह्या सगळ्या राहुट्या सजलेल्या आहेत, लागलेल्या आहेत. 30पेक्षा जास्त फडमालक या ठिकाणी आपल्या राहुट्यांचे तंबू लावून आहेत आणि आपला तमाशा गावचा तमाशा ठरवायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी यावं लागतं. खरं तर मागच्या अनेक वर्षापासून ही तमाशा पंढरी या सगळ्या फडमालकांनी सजते. आपण प्रत्येक फडमालकाचा हा सगळा प्रवास, त्याची हिस्ट्री, बदललेलं स्वरूप हे सगळं जाणून घेतोय. पण आता पुढचा तमाशा जो आपण पाहतोय तो आहे सौ छाया खिलारे बारामतीकर यांचे चिरंजीव दीपक कुमार बारामतीकर. खरं तर पवार साहेबांच्या गावातला हा तमाशा दिसतोय. आपण त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेणार आहोत, कारण गावाच्या नावात सुद्धा बरंच असतं. जसं की नारायणगावचं नाव आलं तर विठाबाईंचं नाव जोडलं जातं. तशी महाराष्ट्रातली काही गावं आहेत का त्या गावाचं नाव त्या फडमालकासोबत जोडलं जातं. दादा आहेत आपल्यासोबत, व्यवस्थापक आहेत. दादा, तुमची पहिल्यांदा ओळख सांगा, नाव सांगा आणि तुम्ही किती वर्षापासून या फडाचं व्यवस्थापकीय काम पाहताय?
साहेब नमस्ते. मी सौ छाया खिलारी बारामतीकर सह दिपककुमार बारामतीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा व्यवस्थापक. मला ह्या संस्थेमध्ये जवळजवळ 35-36 वर्ष व्यवस्थापक म्हणून मी काम पाहत आहे. मी बऱ्याच तमाशामध्ये व्यवस्थापक ह्या पद्धतीचं मी काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे, पुन्हा हरिभाऊ बडे, शिवकन्या बडे, आनंद महाजन जळगावकर, मालती इनामदार आणि अंजली नाशिककर, भिका भीमा तमाशा मंडळ आणि काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये माझ्या जवळजवळ 35-36 वर्षाचा पूर्ण अनुभव आलेला आहे व्यवस्थापक. आणि सध्या अलीकडच्या काळामध्ये छाया खिल्लारी बारामतीकर आणि दीपक कुमार बारामतीकर यांचं सुद्धा मॅनेजमेंट माझ्याकडे आहे.
काय वेगळेपण आहे या तमाशाचं? किती जुना हा फड आहे, काय परंपरा आहे, कधीपासून हा सुरू झालेला आहे साधारण?
आता मला जसं आठवतंय तसं दीपक कुमार बारामतीकर आणि सारिका बारामतीकर ह्या छाया खिल्लारी यांच्या मुलगा आणि मुलगी आहे.
आणि छाया खिल्लारीचे वडील फुलचंद पिंपरीकर बारामतीकर हे त्या काळापासून तमाशा करत होते. म्हणजे सर्वसाधारण ह्या तमाशाला एक 65-70 वर्षाची परंपरा 100% आहे.
अरे बापरे.
हो.
जुना तमाशा साधारण कसा होता? म्हणजे तुम्ही ऐकला असेल, आता तुम्ही 30-35 वर्षाचं काम पाहता.
आता जुना तमाशा मी ऐकलेला तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर. म्हणजे ह्या तमाशाची परंपरा माझ्या माहितीप्रमाणे 100 वर्षाची असावी. कारण त्या फडामध्ये इसवी सन 1991-92ला माझं पदार्पण झालं. म्हणजे आता त्याला 35-36 वर्षाचा कार्यकाळ आहे. आता 25 आणि 91, 35. मग त्यावेळेला तमाशाची परिस्थिती अशी होती का तमाशा गणापासून भैरवीपर्यंत ऐकला जायचा. गणापासून म्हणजे गण, गवळण, मध्यंतरी बतावणी, हिंदी मराठी गाणी आणि शेवटचा टप्पा असायचा वगनाट्याचा. वगनाट्य पाहिल्याशिवाय रसिक जागा सोडत नव्हतं.
नव्हतं.
हा पूर्वीचा काळ.
पूर्वीचा काळ.
अलीकडं 10 वर्षाच्या काळामध्ये याच्यात फार मोठा फेरबदल होत गेलेला आहे. आणि हे जे तरुण वर्ग आहे ना, यांना फक्त गाणी पाहिजेत. आता आम्ही सुद्धा गाणी असे सादरीकरण करतोय का पिक्चर मधले कंप्लीट जशी गाणी चालतात ना, तसे डान्सर आहेत, तशा डान्सर मुली आहेत, तशा गायिका आहेत, तसे ऑर्गन वाजवणार आहेत.
हे तुम्ही सुद्धा तुमच्यात बदल करून घेतलाय.
100% आम्ही बदल केला. आम्ही सुद्धा अत्याधुनिक जे कॅम्प्युटर युगात गेलेले आहे का नाही सर्व युग, आम्हाला सुद्धा त्या पद्धतीने त्या याच्यात जावं लागलेलं आहे.
प्रेक्षकांना जसं हवं.
योग जर असेल कधी तर का कार्यक्रम पाहण्याचा योग असेल किंवा नारायणगाव यात्रेमध्ये तुम्ही असताच, तर त्यावेळेला तुम्हाला ते लाइटिंग, ते स्टेज, ते डेकोरेशन, ती हिंदी मराठी गाणी, ती बतावणी, ते ड्रेसिंग तुम्ही पासाल तर त्यावेळेला तुम्ही म्हणसाल खरोखर जसं कालाप्रमाणे जावं लागतंय त्या पद्धतीने हा फेरबदल झालेला आहे.
तसंच वाट. पण पूर्वीच्या काळी हा तमाशा कसा होता? ज्यावेळेस 60-70 वर्ष मागे गेलो तर आपण काय ढाचा होता त्याचा साधारण?
पूर्वीचा आता माझं वय 60 होईल जून महिन्यात, पण मला त्याच्या अगोदर 40 वर्ष सांगता येईल. म्हणजे 19-20 वर्षाच्या अगोदरचं मला सांगता येणार नाही, पण 40 वर्षाच्या अगोदरचं सांगता येईल.
बरोबर. तेव्हा कसा होता साधारण?
त्यावेळेला कसं होतं, माझं गाव आहे धामणी, मुक्काम पोस्ट धामणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आमच्या गावची यात्रा असते मायपौर्णिमेला आणि आमच्या मायपौर्णिमेला त्यावेळी वग सम्राट मास्टर चंद्रकांत ढोळपुरीकर स दत्ता महाडिक पुणेकर हा तमाशा असायचा. आणि आम्ही शाळेत असायचं. तमाशा चालू व्हायच्या वेळेला आम्ही जायचं आणि वगनाट्य कधी संपतं हे आम्हाला कळत नसायचं. त्यांच्याकडे धार्मिक, ऐतिहासिक, पौराणिक, सामाजिक वगनाट्य असायचे. तसाच तुकाराम खेडकर, पांडुरंग मांजरवाडीकर यांचा स्वतः तमाशा तशा त्याच पद्धतीचा. म्हणजे विक्रमराजाची पुण्यनगरी अर्थात शनी महात्म्य, रायगडची राणी होता.
धार्मिक सगळ्या गोष्टी असायच्या.
तसंच रघुवीर खेडकर सह कांताबाई सातारकर यांचे वगनाट्य. म्हणजे या वगनाट्याला तोड नव्हती, ह्या कार्यक्रमाला तोड नव्हती.
तोड नव्हती.
हे जे 10-12 तमाशे आहेत ना 7 महिन्याचे, म्हणजे रघुवीर खेडकर, मंगला बनसोडे, पांडुरंग मुळे, मालती इनामदार, भिका भीमा, काळू बाळू, आनंद लोकनाट्य, शिवकन्या बडेनगरकर म्हणजे हरिभाऊ बडेनगरकर, दत्ता महाडिक पुणेकर, चंद्रकांत ढोळपुरीकर यांना तोड नव्हती तमाशाला.
बरोबर.
तोड म्हणजे जर तिकीटच्या यात्रेवरती जर तमाशे गेले ना तर कॉम्पिटिशन चालायचं साहेब, कॉम्पिटिशन.
हं, हं, हं. बरोबर.
त्यावेळेला 5-5, 6-6 हजार, 7-7 हजार असं पब्लिक जमा व्हायचं यात्रेला.
हं, हं, हं.
रघुवीर खेडकर तमाशा मंडळाचं असं असायचं का ठराविक तिकीट एकदा बाहेर पडलं तर ते तिकीट संपलं का किती पब्लिक बाहेर असो लगेच बाहेर यायचं, मागे यायचं.
हं. हाऊसफुल. बरोबर.
तसंच तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे, तसंच भिका भीमा, काळू बाळू एक रेकॉर्ड होतो.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
आता काळू बाळूचं जर उदाहरण तुम्हाला द्यायचं असेल ना तर काळू बाळू हयात असताना काळू कोण आणि बाळू कोण हे रसिकांना कळत नसायचं.
कळत नसायचं.
म्हणजे सर्वसाधारण तमाशाच्या गाड्या गावात 10 वाजता गेल्या आणि बाबा काळूला दाढी करायला सलूनमध्ये जायचंय, मग काळू 11 वाजता जे आहेत ना मालक ते 11 वाजता दाढी करून आले ना तर बाळू 12 वाजता दाढी करायला जायचा त्याच दुकानात, आणि तो सलूनला म्हणायचा तुझी दाढी एक तासात वाढली कशी.
हं. हं, हं. कशी काय वाढली?
एवढं साम्य होतं, एवढं साम्य होतं.
बरोबर.
अशी परिस्थिती होती.
बरोबर.
सगळे तमाशे
तुम्ही आता बऱ्याच फडमालकांशी तुमचा संबंध आला.
सगळ्यांचे संबंध आहे चांगला.
तुम्ही व्यवस्थापकीय काम पाहताय.
हो
तुम्ही स्वतः कधी काम केलं नाही का एखाद्या फडात?
नाही का होतं, वेळेप्रसंगानुसार आम्हाला काम करण्याचा योग आला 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 योग आला.
हां. हां. असा कधी अनुभव आला का?
म्हणजे बाबा आता सर्वसाधारण की म्हणजे आता ऐका ना, हे कलाकार आहेत, कलाकार म्हणजे व्यसनी असतात, बरोबर, व्यसनी असतात.
तो प्रसंग सांगा एखादा. हं. बरोबर.
आणि ह्या शाखेमध्ये अष्टपैलू ऑलराऊंडर का ज्याला सगळं येते, मॅनेजमेंट येते, काम करता येते, ड्रायव्हिंग करता येते, जिथं कमी तिथं आम्ही, इथं व्यवस्था, याला व्यवस्थापक म्हणतात.
हं. हं, हं. तिथं आम्ही. हां, हां, हां.
मग असा SK Patil असा एक व्यवस्थापक आहे या तमाशा संदर्भात या संस्थेत का जिथं कमी तिथं आम्ही स्टेजवर काम केलं.
हां. हां, हां. हां, हां.
पण एखाद्या कलाकाराचं काहीतरी अपघाती निधन झालेली घरी, तो तिथं जावं लागलाय, मग त्याची जागा कोणी भरून काढायची?
हां. बरोबर.
तर इथल्या लोकांना माहिती असायचं, मालकांना किंवा व्यवस्थापकांना, का ही जागा SK Patil पूर्ण क्षमतेने नाही भरून काढणार, पण काही का होईना टक्केवारीच उणी भासून देणार नाही.
बरोबर. हो. हां. बरोबर, बरोबर.
असे केलेले आहेत आम्ही संदर्भ वगनाट्यामध्ये. कायदा सत्तेचा गुलाम, शरद मुसळे लेखक, आणि तमाशाचं नाव नंदा पाटील पिंपळेकर.
हां. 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 हां, हां.
त्याच्यामध्ये आम्ही साईड विलनची भूमिका केलेली आहे, मारवाडीची भूमिका, हा मारवाडीची भूमिका केलेली आहे.
अरे बापरे! तो अनुभव सुद्धा वेगळा.
पुन्हा हरिभाऊ बडेनगरकर सह शिवकन्या बडेनगरकर यांच्यामध्ये लोकनाट्याची भूमिका आम्ही पार पाडलेली आहे.
हं.
आम्ही काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये आता योगायोगाने ते मालक कधी येतील ना त्यांच्यावर सुद्धा आम्ही योगनाट्यात काम केलेलं आहे, करावं लागलं.
हां, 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 हां. सगळ्या प्रकारचे अनुभव घ्यायला लागतात.
हो, किंवा आता कार्यक्रम संपले आणि बाबा ड्रायव्हर गाडीचा नाही आहे किंवा थोडा बाबा आता तो थोडा नशेत आहे, तर ती कोणती गाडी असो, लक्झरी असो, ट्रक असो, ह्या गावातून त्या गावात गाडी नेण्याचे बी आम्ही काम केलेलं आहे.
हं. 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 ती गाडी चालवण्याचं पण काम केलं. बरं बरं आता आपण पुन्हा एकदा आपल्याच तमाशावरती येऊया.
बोलो.
साधारण आता ह्या तमाशाचं सध्याचं वैशिष्ट्य काय, एकूण कलाकार किती आहेत, घरातली किती मंडळी यात काम करतायत आणि यावेळेचं वेगळेपण काय आहे तमाशाचं?
ह्या तमाशाचं वेगळेपण असं आहे का आमच्याकडे 15 मुली आहेत नागपूरच्या, 6-7 डान्सर मुलं आहेत आणि स्टेजची 15 कलाकार आहेत.
हं, हं. हां. हं, हं.
आणि याच्यामध्ये यांच्या घरची स्वतः छाया ताई खिल्लारी, दीपक कुमार बारामतीकर, त्यांची मुलगी सारिका बारामतीकर, त्यांची मुलगी सुरेखा बारामतीकर, त्यांचा नातू प्रेमकुमार बारामतीकर, त्यांचे बंधू बाप्पू पिंपरीकर, बाप्पू पिंपरीकराचे मुलगा सोमनाथ पिंपरीकर हे ढोलकी वगैरे वगैरे असे 11 लोक घरातली आहेत.
हं. हं, हं. हं. हं, हं. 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 हं, हं, हं.
हा मातंग समाजाचा फड असल्यामुळं हे जातीवंत कलावंती आहेत.
हं. कलाकार आहेत.
म्हणजे जन्मजात यांना कलेचं सगळं मिळालेलं आहे.
बरोबर.
हे रडायला लागले तरी स्वरात रडतात.
हं, हं, हं.
सांगण्याचं तात्पर्य आहे का, हे कलाकार असल्यामुळे ना हे रडायला लागले तरी स्वरात रडतात आणि यांच्या हाडामासात रक्तात कला.
बरोबर. प्रत्येक गोष्ट मन लावून करतात.
हे जर चालू नसेल तर यांना चैन पडत नाही.
हं. बरोबर.
हे चालू राहिलं पाहिजे. हे सतत तिकून फोन करणार, अहो आपल्या तारखा बघा, आपल्या तारखा गेल्या पाहिजे, कार्यक्रम कुठं कमी होणार नाही.
हं. हं. हं.
म्हणजे अशी परिस्थिती आहे.
बरोबर.
आपलं बुकिंग सुद्धा छान चालू आहे.
हं.
आता जवळजवळ 15 तारखा आपल्या बुक झालेल्या आहेत, पाडव्याच्या अलीकडच्या, पाडव्याच्या पुढच्या.
हं, हं. आणि पाडव्यापर्यंत जवळपास. हो, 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 हो.
आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो.
काय काय रेट आहेत ह्या वेळेचे साधारण? कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
आता आमचे सर्वसाधारण रेट 1:41 ते 2:15 पर्यंत आहेत आमच्या कार्यक्रमाचे.
हं. हं. हां.
आता एक तुम्हाला उदाहरण देतो, बारामती आणि पारवडी हे अंतर जवळ आहे.
हं. हं, हं, हं.
त्यांची तारीख 21/4 होती, तर त्यांना इथं व्यवहाराचं कुठं जुळत नव्हतं आणि गावचा तमाशावरून न्यायचा का नाही असं त्यांना वाटायचं.
हं. बरोबर. हं, हं.
पण त्यांचा आमचा परिचय असल्यामुळे त्यांना माहिती आहे हे व्यवस्थापक आपल्याला व्यवस्थित करून देतील.
बरोबर.
तर त्यांनी माझ्याकडे आले, माझ्या विश्वास असल्यामुळं ते म्हणले, अहो आमच्या गावाचा शेजारचा तमाशा आहे, आज कसं हो?
हं.
अहो म्हणलं तमाशा शेजारचा असला तरी कलावंत बाहेरचे आहेत ना हो.
बरोबर.
आणि त्याचं नियोजन आम्ही असं करून घेतलेलं आहे का तुम्हाला कार्यक्रम, त्यांच्याकडे सगळे कार्यक्रम झालेले आहेत मोठ्यांनी, पण त्यांनी आपला कार्यक्रम नेला.
हं, हं. हं, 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 हं. हं.
आता सातारा तमाशा महोत्सव ढोलकी फड झाला, तर त्याच्यामध्ये 7/2/2025 फेब्रुवारीला आपला तमाशा 7 तारखेला होता.
हं, हं, हं. हं. हं.
8/2ला मंगला बनसोडे होती.
हं, हं.
9/2ला एक खांदेचा तमाशा होता.
हं, हं, हं.
10/2ला कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर सह कांताबाई सातारकर यांचा तमाशा होता. आणि पाचवा तमाशा अंजली राजे नाशिकर यांचा होता.
हं, हं.
त्याच्यामध्ये आम्ही महोत्सवाचा कार्यक्रमाचं नियोजन केलं.
अरे बापरे!
हो,
मला सांगा आता ह्यावेळेस जो काही एकूण शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा मिळतो? यंदा पीक पाणी सगळं काय राज्यात चांगलं दिसतंय. अशात दरवर्षीचा अनुभव आणि ह्या वर्षीचा अनुभव कसा आहे?
फार चांगला अनुभव आहे ह्यावेळीचा, फार प्रतिसाद आहे. लोक काय झालेत माहिती आहे का, आता लोकांची कामे बिमं निवांत झालेत, सगळे झालेत. पाठीमागच्या वेळेला विधानसभा होती, त्याच्यामुळे थोडा फरक जाणवला होता. आता निवडणुका नाहीत, लोकांचे पैसे झालेत मालाचे, आणि लोकांना आता तमाशाच पाहिजे.
बरोबर.
रात्र हजेरीला, त्याच्याशिवाय त्यांचे आलेले पाहुणे रावळे त्यांना तिथं त्यांचा वेळ गेला पाहिजे ना, करमणूक झाली पाहिजे ना, आणि प्रत्येक सालाबादप्रमाणे तमाशाचा कार्यक्रम आहे ना, त्याच्यामुळं अगदी प्रतिसाद फार छान आहे आणि हा सीझन सगळ्यांचं चांगलं होईल असं मला मनोमनी वाटतं साहेब.
बरोबर. शेवटचा प्रश्न, तुमचा तमाशा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या गावखेड्यात न्यायचा असेल, तिथल्या नागरिकांना हवा असेल तर त्यांनी कोणाशी संपर्क साधावा? तुमचं नाव, तुमचं सध्या काय व्यवस्थापकीय पद येते आणि फोन नंबर एकदा सांगा प्रेक्षकांसाठी.
मी छाया खिलारे बारामतीकर सह दिपककुमार बारामतीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा मॅनेजर. माझं नाव SK Patil. माझं गाव मुक्काम पोस्ट धामणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. माझा फोन नंबर 8605810918 आणि 9730895394. जर चांगल्या प्रतीचा कार्यक्रम पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आमची रावठी नारंगाव ह्या ठिकाणी लागलेली आहे. सौ मंगला बनसोडे करोडीकर सोबत नितीन कुमार बनसोडे करोडीकर त्यांच्या शेजारी व भिका भीमा सांगवीकर यांच्या बाजूला ह्या ठिकाणी आमचा रावठी ऑफिसचा नियोजन झालेलं आहे. तरी आपल्याला कार्यक्रम पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करावा ही विनंती
नक्कीच नक्कीच. जे जसं तुम्ही सांगितलं, तुमचा संपर्क क्रमांक पण दिलात, पण तुम्ही एक सांगितलं का मी व्यवस्थापक असलो तर एक कलाकार आहे, तर कलाकार असल्यामुळं मला एक तुमच्याकडून इच्छा आहे शेवटी ही मुलाखत संपवताना तुमच्याकडनं एखादं तमाशातलं एखादं डायलॉग असेल, एखादं गाणं असेल किंवा एखादं काय तुम्हाला जे आवडतो तो प्रकार संपूर्ण आपण ही मुलाखत थांबूया.
आहे ना. सांगतो ना, सांगतो ना,
मला एक तुमच्याकडनं एखादा डायलॉग किंवा गाणं सुद्धा आवडेल ऐकायला.
सांगतो ना, सांगतो ना. मी डायलॉग म्हणाल, मला गाणं येत नाही.
चालेल चालेल.
वगनाट्याचं नाव आहे रक्ताची साडी माहेरची. वगनाट्याचं नाव आहे रक्ताची साडी माहेरची. आणि पहिला सीन तो पुढारी असतो, गावगुंडच असतो आणि तिच्या हाताखाली एक असतो. मग गावात निवडणुकीचं वारं चालू झालेलं असते आणि मग सर्जा त्याचं नाव असतं, त्या कार्यकर्त्याच्या हाताखाली काम करायचं. मग तो धावपळ करीत स्टेजला पहिली एंट्री मारतो, पाटील आहे का वाड्यात? आणि मग त्या पाटलाची एंट्री. आता ती एंट्री वेगळ्या पद्धतीची आहे, म्हणजे मी डबिंग करतोय. एक आनंद पांगारकर म्हणून एक व्हिलन होते फार मोठे,
हां हां हां.
चंद्रकांत ढवळपुरीकर सह दत्ता महाडिक पुणेकर ह्या तमाशातले एक विलन होते. आनंदराव पांगारकर, माझा आवाज घोगरा असल्यामुळं, त्यांचा आवाज घोगरा असल्यामुळं मी त्याची डबिंग करतोय. मग सर्जा काय म्हणतो, "अहो पाटील आहे का वाड्यात? काय रले का सर्जा, कशा पाय लागलाय कोकलायला? हो पाटील, गावामध्ये निवडणूक लागलेली आहे, आबा पाटलाचा मुलगा तुमच्या विरोधात उभा राहत आहे. काय आबा पाटलाचा मुलगा, अरे त्याला तर ठेचून बिचून खलासच केलं पाहिजे. अशा पद्धतीची काम होती साहेब.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
अशा पद्धतीची काम होती.
ही मुलाखतीच थांबवतोय, पण शेवटी तमाशाच्या राहुटीमध्ये, तमाशाच्या फडामध्ये मल्टिपल कामं करणारी माणसं असतात आणि त्यातले हे एक दादा आहेत, व्यवस्थापक आहेत, पण ते कलाकार सुद्धा आहेत हाडाचे आणि त्याचमुळं आपण ह्या तमाशाचा हा सगळा प्रवास जाणून घेतला. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. तुमच्या गावामध्ये हा तमाशा हवा असेल तर दादाने सांगितलेला नंबर, त्याच्यावर संपर्क साधा आणि तुमच्या गावची यात्रा मात्र दणक्यात होऊन जाऊ द्या. धन्यवाद.